आता आम्ही काय करतोय, सर्वच जागा आमच्या जिथे जिथे ताकद आहे ती पहिल्या सुटला Maharashtra मध्ये रान उठवायचं काम चाललंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेची तयारी करायची, पण त्यातून आपली जिथं कुवत आहे, आपली कुवत आहे त्याच जागा आपल्याला त्यांना मागावं लागतील. त्या दृष्टीनं विचार विचार होईल.
तरी आपण किती मागणी करणार?
आमच्या पक्षाच्या अध्यक्षानं एकशे चार जागेची तयारी केलेली आहे, चाललेलं आहे. त्यातून महायुतीमध्ये काही एवढं आपल्याला मिळत नसतं. एक ज्यावेळेस युती करतो आपण तेव्हा राजकारणात सारंच मनासारखं होत नाही, काही ठिकाणी मुरड घालावं लागते. त्यावेळेस पुढं मागं जाऊन Maharashtra च्या अध्यक्षाला मी विनंती करेन की बाबा आपल्याला एवढा स्पेस आहे, आपण तेवढ्या जागा घ्या. हा
रुपये शंभर रुपये असे पैसे आले विम्याचे.
बरोबर.
काय सांगाल शेतकरी?
तुम्हाला मी एक सांगतो, आमच्या काळात ज्या ह्याच्या कंपनी होत्या का नाही एल I सीच्या, त्याच्यावर केसेस झाल्या आणि जिथं शंभर रुपये पाहिजे होते ते एकशे सात टक्के मिळाले.
आता तसं होईल का?
डेफिनेटली होणार. जी जर कंपनी देत नसेल ना त्याच्यावर आम्ही ऍक्शन घेऊ. आम्हाला तसं प्रूफ द्या. आणि बरेचशाच अधिक आम्ही कंपन्यावर ऍक्शन देखील घेतली.
त्या बाळापूर तालुक्यात सत्तर रुपये आणि ऐंशी रुपये आले.
तसं असेल तर त्या आम्ही संबंधितला उद्यापर्यंत तुम्हाला रिझल्ट दिसेल. त्या कंपनीला आम्ही ब्लॅकलिस्ट वर टाकू आणि ते करण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला सांगतो बा बा.